आम्ही स्वर्णभूमी एअरपोर्टवरती उतरलो होतो बँकॉकला आणि इकडे आल्यानंतर जे वातावरण होतं हे खूप ढगाळ होतं अधूनमधून पाऊस चालूच होता, होता। आणि इथे आल्यानंतर असं वेगळं काही वाटलं नाही म्हणजे जे रोड होते सेम आपल्या इंडियामधल्यासारखेच इथे रोड होते आणि जे ड्रायव्हिंगचं आहे ते आपल्यासारखंच राईट साईडला होतं आणि आता yeah, आम्ही निघालो होतो हॉटेलवरती Fourteen thousand. Right now, you are over in China. No. Yeah, the. I mean, yeah. Yeah, China. Ani, itla zo raja hai. Tache hai photos ahi title. Can you ask that I will book because the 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 shop on the street is more paid. आणि पावसाला सुरुवात झाली होती आणि दोन ते अडीच तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही अय्यारा हॉटेलवरती पोहोचलो आणि संध्याकाळी आमचा जो प्रोग्राम होता तो अलकाझार शो जो आहे तो बघण्यासाठी आमचा प्लॅन होता इथला हा खूप फेमस शो आहे Oh. Yeah. Ladies and gentlemen, we would like to inform you that the use of camcorder, flashlight camera, and cell phone are prohibited during the show. Thank you.